नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना एक विनंती आहे, एक सूचना आहे की सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण गिरणी कामगारांचा एक महाएल्गार महामोर्चा अ, आझाद मैदान येथे घेणार होतो आणि तशा पद्धतीचा आपण इशारा सरकारला दोन नोव्हेंबरला भारतमाता येथून दिला होता. परंतु तत्पूर्वी नऊ नोव्हेंबरला जो काय आपला एक संयुक्त लढा समितीचा महाएल्गार अ, मोर्चा, धडक मोर्चा माननीय गृहनिर्माण मंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या ठाणे निवासस्थानी जो आपण घेऊन गेलो आणि त्यानंतर कुठेतरी एकनाथराव शिंदेसाहेबांनी मान्य केलेलं आहे की आता गिरणी कामगार न्याय हक्कासाठी पेटून उठलेला आहे, तो गिरणी कामगार आता शांत बसणार नाही आणि त्यामुळे त्यांनी दोन दिवसाची आपल्याकडे वेळ मागितली होती. त्याप्रमाणे त्यांनी बारा नोव्हेंबरला त्या सदरील सुधारित जी आरवर सही केलेली आहे. परंतु आता तो सध्या विषय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे तो विषय प्रलंबित आहे. त्यांनीही त्या पद्धतीनं पुढची कारवाई चालू केली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी सचिवांना चर्चेसाठी बोलवलेले आहे त्या विषयावर. त्यामुळे सध्यापुरतं तरी आपण ते स्थगित करतोय आणि त्याऐवजी आपण अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसला नक्कीच तशा पद्धतीची एक तयारी करू. थोडा वेळही आपल्याला भेटेल, परंतु तो मोर्चा हा शेवटचा असल्यामुळे त्याची तयारीही तशीच असेल. सर्व गोष्टींची पूर्ण नियोजन करून, जर नियोजनबद्धता असेल, गिरणी कामगार वारसांची ती मानसिकता असेल तरच मात्र तो मोर्चा घेतला जाईल, एवढं मात्र निश्चितपणानं. परंतु तुर्तास मात्र आपला सत्तावीस तारखेला मोर्चा होणार नाही, हे मात्र मी आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.